मनोरंजन विश्वातून एक खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. साऊथचा सुपरस्टार यशचा अडतीसावा वाढदिवस आठ जानेवारी रोजी साजरा करण्यात येत आहे. परंतु त्याचा वाढदिवस साजरा करताना एक खूप मोठं गालबोट लागलंय. दुःखद घटना घडली आहे. घडलं असं की त्याच्या बर्थडेचं सेलिब्रेशनची तयारी करत असताना तीन चाहत्यांचा मृत्यू झाला आहे. त्याचं कटआउट लावताना विजेचा धक्का लागून तिघांचाही मृत्यू झाला. ते तिघे गंभीर जखमी झाले. हॉस्पिटलमध्ये पोहोच केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी डॉक्टरांनी दिली आहे. के जी एफ या चित्रपटातून यश हा खूप प्रसिद्ध झाला. लाखो करोड चाहते आहेत त्याचे. चार जानेवारी रोजी त्याच्या टॉक्सिक या येणाऱ्या चित्रपटाचाही ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला होता. परंतु आता त्याच्या चाहत्यांच्या मृत्यूमुळे सगळेच खूप दुःखी झाले आहेत. याबद्दल अजून काही माहिती लवकरच समोर येईल. आपण सुद्धा या चाहत्यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद. मनोरंजन विश्वातून.